आणि पाऊन किलो जावरा जितारा टोकाच उतला आहे.
बाबा बाबा उतला गेली.
ही बघा कशी आहे कडकडीत पुरड आहे रे. बाबा बाबा
बाबा चाललाय बाबा.
साईज साईज व्हिडिओ बघायला तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. कसली आहे बघा, दीड एक किलोची तांब आहे.
नारळ काय नाही
वडा कडक साईजचा रप्पाट्या जितारे दोन आणि बाकी दीड दीड किलोची दोन दोन किलोची वड बिड सगळा कडक ना. काम पच्चीस होईल ना रे आता.
काम पच्चीस, एक सात किलो एक पाच किलो आहे.
हा आता नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे ना आपले भाईचे तली आलोय, रणदीप दादाची तली आहे. पाठीमागं दिसतंय ते बघा, मस्त तली आहे. तलींची मच्छी पकडायची आहे. गेल्या वर्षी मच्छी काय अजिबात पकडलेली नाही आहे. मच्छीच आहे ना काम पच्चीस होईल, काम पच्चीस आज. मोठा जितारा पण आहे, भाईला माहिती नाही पण मना माहिती आहे, कारण की रस्त्याशी जाताना मी एक मोठा पीस आहे, जवळजवळ पाच सहा किलो तरी आराम असेल. तर बघू आता किती किलो तर भेटतंय. मोठं मोठं वड तांब अशी मिक्स मच्छी तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि खारे पाण्याची मच्छी आहे. कडकडीत काम पच्चीस करू. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. तर आता पहिले आम्ही काठ्या करायला करू सुरुवात. पाठीमागं ही बघा तली आहे, बरीच अशी मोठी तली आहे आणि काठ्या पण टाकल्या. त्या पहिल्या काठ्या काराच्या नंतर मग पागाशी करू काम. जाला टाकलाय आणि जिटा सगळी काढून घेतली. गेली व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तलीचीच टाकलेली, पण व्हिडिओ शूट करलाय ना आपल्या इथं माणूस नव्हता. आता व्हिडिओ आहे ना तुम्हाला एकदम ब्रँडेड बघायला भेटणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघा पण आणि आपले चॅनलला सबस्क्राईब केला नसेल ना सबस्क्राईब पण करून ठेवा ना. आता व्हिडिओ बघा ब्रँडेड मालाची. ही बघा जाल टाकलाय, टोकावास एखाद किलोची तांब आहे आणि रॉकेट वडा.
बाबा चांगलं.
यो बघा जितार आहे काय, दोन्ही पण टापा एकदम ब्रँडेड आहेत. तांब बघा असले खतरनाक, साईज बघा साईज एखाद किलोच्या आरामात तांब आहे आणि मोठा वडा आणि पाऊन किलोचा वडा जितारा टोकावर उतला आहे.
हा बा आवाज येतोय. बाबा बाबा उतला. यो बघ यो बघ
व्हिडिओ आला का नाही? व्हिडिओ झाला बघा एरिया
नाही तो व्हिडिओ नाही आला.
काय या
फारला रे पटक्याशी, चिरला पटक्याशी डायरेक्ट.
नाही नाही तो नाही आला व्हिडिओ मध्ये.
चिरला आत त्याला चिरशील का रे तू
लय मोठा जितारा आहे, डायरेक्ट झालाय ना फटक्याशी चिरून गेला डायरेक्ट.
सध्या?
चांगला आहे दणक्या दणक्या.
त्याला चिरशील का नाही तुला वाटतंय?
याला धरीन मी, मग मी माहिती ना डेंजर आहे. कचक्या जितारा आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता जालांशी माल काढतोय आणि पाग मारला सुरुवात करते.
गेली
ही बघा कशी आहे कडकडीत ओरिजिनल आपली लाल तांब, गुलाबी साडी, लाले लाल लाल तांबीने केलं आता भाऊच होट लाल.
काय कडक जोक मारा सर नाही.
करशील ना लाल काहीला बाईला दीड वर्ष झाला मच्छी खाली नाही, दीड वर्षांची मच्छी पकडायची आहे. कडकडीत करू काम. यो बघा ताजा फ्रेश, अर्धा पाऊन किलो इतर असेल.
पाहुणे असेल तर मजबूत आहे ना काम.
कसा कडक पीस आहे, असा लय माल बघायला भेटणार आहे तुम्हालाच.
काय कोलबी असली लष्टी आहे, पातली कोलबी आहे घर उरलीस आणि तांब पण आली बऱ्यापैकी मीडियम साईजची तांब आहे, म्हणजे मस्त आहे. जाणती जाणती म्हणजे बारकीच बोलली तर जमल. दोन तीन झिटा आहे ती कारली नाही मी ठेवली, तेवढ्या पाग मारतय कारण की त्यानं माल बसला असेल आली.
हे बघ
पालू चरबा मिला, पालू चरबा रट्ट्या तुझ्या
चालू ठेवले. हा घरी मला काहीतरी लागलाय वारा कडक र
तुझ्या उभं गबलं ना खरं, गबलन घुसला डायरेक्ट.
तो बघा.
जिटांची इंग्लंड आहे गबलन वडा कडकडीत पीस.
आज भावाचा काम करशील मला असं वाटतंय.
लय बा भेटल, लय बा बोईट भेटला मोठा आहे बा. वावशी वावशी या जवळ वावशी
कडक साईज आहे. मावशी नाही घ्या मावशी.
सरबाची साईज तरी कसल्या रट्टी आहे बघा, कचक्या
बाबा सत्या मांडलं तरी काय तुम्ही या.
कचक्या सरबा योजा कसला आहे बघ दानक्या.
अरे अकरा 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 फरफरते बघ. दाखव राख दाखव बघू.
ताम का काहीतरी आहे मोठी,
यो बघा इकडे सत्या सत्या काहीतरी पारलाय.
काहीतरी टाप आहे, ताम कशी तर आहे मस्त मोठा आहे एकदम.
सत्या बोलला म्हणजे मोठा असतं मला माहिती गॅरंटी एवढी.
मस्त एकदम तांब आहे, तांब वाटतं
काम आहे का मग कर काम तिचा.
मस्त आहे, कडक आहे बघा.
कडक र एक नंबर बाबा.
साईज एक नंबर आहे.
सॉलिड सॉलिड.
हे बात नको जेवण
आज सध्या म्हणजे भावाचा काम करशी मोठी तू आज.
लय बा भेटेल, लय बा. ही बघा कशी आहे कडकडीत ताम. आज करू एकदम काम पच्चीस. गेले टाइम मला व्हिडिओ करायला कोण नव्हता, ही व्हिडिओ तुम्हाला एकदम प्रॉपर मला भेटणार आहे. आणि व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ बघायला तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. कसली आहे बघा, दीड एक किलोची तांब आहे कचकी, असा लय माल भेटणार आहे अजून.
सॉलिड आहे.
यो बघा, जवळ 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 जितारा एखाद किलोचा. ही बघा तांब आहे.
चांगला का लसलाम
एकेच पाकांड काम पच्चीस झालाय, अजूनपर्यंत तोच पाकारला नाही.
तोच डाव मारायला लागतोच ना, तुला बोललो ना.
तोच तोय.
आम्ही काय भाव धरा नाही, पण आम्ही असंच भाव धरत नाही.
हा मालक स्वतः बोलला काही जिटाव पाक मार, जिटाव पाक मारला पण काम पच्चीस झाला.
माल मालक लय खुश आहे आज.
माल काय माहिती आहे ना त्याला, माल काय बसलाय. यो बघा एखाद किलोचा आरामात आहे.
सॉलिड पीस आहे रे, एक नंबर आहे, गुबगुबीत आहे.
एक नंबर व्हिडिओ भरपूर तुम्हाला बघायला मजा येणार आहे.
यो पीस यो पीस सेम रोशन ठाकूर का गुबगुबीत आहे.
बर कडक पीस आहे.
Satu Patil पुन्हा एकदा करा काय आहे
यो बघा टोक्या सरबा आहे, कसला आहे बघा तणक्या.
चरबाची साईज तरी काय कडक, अर्धा अर्धा किलो आसपास चरब सगळं. सध्या काय आहे कडक काम,
यो बघा कसा आहे कडकडीत. मला वाटलं जेला का बरा चांगला आला फारीत अंगावर जितारा. कसा आहे पीस?
एक नंबर पीस आहे तो. एक दीड किलोचा वाटतंय, एक दीड किलोचा आहे.
दीड दोन किलो, दीड दोन किलो, एक दीड किलो, दोन किलोचा जितारा आहे. याच बरा मला वाटलं जेला का बरा, जेला नाही ठुसकी दिली थोडीशी, फारीत आला अंगावर डायरेक्ट. कसा आहे कोलपा.
सॉलिड पीस आहे हा त्या,
तिसराच पाग आपला, जास्ती पाग मारलो ना अजून, फक्त तीनच पाग मारलं. तीन पागान माल बघा कसा आहे. तीन पागान माल, सगळा क्वालिटीचा माल. यो बघा दोन किलोचा पीस आहे कडकडीत.
सगळी क्वालिटी.
यो बघा अजूनपर्यंत एकूच पागाचा भाव का पण आहे बसलेला आहे जितान भाव.
बाबा तोही भेटला अजून.
कडक कडक
बाबा बाबा यो पण चांगला कडक आहे.
काम पच्चीस आज, काम पच्चीस. भाईने अँगलच दिलं आणि भाव पकडायला बरा आहे, नाही तर आता आवरला माझा पच्चीस झाला असता. ते तिसराच पाग आहे, तिसऱ्याच पागांचा भाव अजून उपसा नाही. आता दोन किलोचा कारला सेम तवरा जोडी होती, जोडी.
जोडी होती बरोबर, बोला जोडी होती.
यो पण दोन किलोचा आहे. कसा आहे
कसला आहे बघ गुबगुबीत होत्या.
बरोबर नाही तर
कडकडीत.
डबल आला त्याला रशी
हे सोरू
बघ काय अजून काय आणलं असं तर
अजून दोन तीन टापात तांब आहे, सरबा आहे.
एवढा भाव भेटला तरी अजून भाव खपला नाही की बघा ह्या.
बघा अजूनही दोन टापात, पण आता आहे ना
हे वरा होता एक ना, हे बाय वरा पण आहे मध्ये.
बरं काय. हा यो वडाची साईज पण मस्त आहे.
अच्छा
आता माल मिळलाय आपल्याला, तिसरे पाकात माल मिळलाय. त्याची मुलं आली बघा तांब तलीन राहू दे, एकदम खाली नाही करायची. पाव किलोच्या वर तांब पुन्हा त्याला एक सोडून दिले. असं चर बरोबर नाही हे आपल्याला भेटत नाही खारंजीला. हे पण सारा लागतं आता, फक्त वडा सारा नाही. वडा बघा वडा तिसरे पाकाच आहे ना, गेम फिनिश झाली डायरेक्ट. ती बघा जिटा त्या जागाच दोन आहेत. मिनिट टाकली त्याची होती, बाजूला टाकली, पाक मारते इथं.
बाबा पाक मार्क मस्ती केलीच होता हे.
पाक पडला नाही वरती टाका.
अच्छा पार मारलास
वाईट बघ असला वंशी वंशी
बाबा. वंशी तळावर टाकायला लागला लिहून दिला आता.
कचकी वंशी आहे.
बघा वंशी बघा, तळावर टाकलं तर काम ओके. सध्या काय बरं येऊ बाबा कडक येऊ बघ खाल्लास
यो बघा कसा आहे कडकडीत, डायरेक्ट
समजला नाही बघ,
बाबा.
सुका केला.
बघ बसलेला तो
तो बघ तो एक तो बघ तो एक
त्या चोकर काय गेला तो कच्चा खिलाडी आहे, त्याने त्याची जेला टाकतोय तरी, पण आपण नाही, आपण खिलाडी आहे ना, पटक्यान सुका केला पागान.
गेला.
बडे मॅच के बडा खिलाडी भाई तू.
धरा त्याला धर नीट.
चली पिस्ताला नाही तो
हे पण समजला नाही बघ.
समजला नाही तो डायरेक्ट अंगावाला पाक फारलाय त्याने एक लक्षी. जसा अंगावाला ना तसा शिंगावर येत लागला डायरेक्ट.
हम्म टक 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 कमी का चार सत्या चार किलो असं वाटते ना बाबा.
यो बघा हम्म हम्म चार किलो तर आहे बघा,
चार का पाच किलो गुबगुबी आहे तो.
एक पाक फारलाय त्याने एक आज.
पण त्याला आखांडा कसा आखा पारेल करंट होशील त्याला आता.
हा कसं आहे
सत्या सत्या मालक कुठला असते बघ.
कडकडीत. हा मालक खुश झाला.
मालकाला माहिती होतं ना आहे म्हणून.
हा मालकाला माहिती होता पीस आहे म्हणून. मालक आहे ना मच्छी सोरी पण नाही, एक नंबर लोकॅलिटी आहे. समुद्राचा मावा आहे ना, कसा चरवाचा कसा नाही त्याला सगळा माहिती आहे. भरपूर लोक काय करतात असाच ठेवतात, मच्छी त्याच्या होई नाही.
त्याला एक भेटतो.
काय वाटलं?
मला माहिती आहे जितारा कसं गोल मध्ये बोलत आपल्याला.
व्हिडिओ चालतो रे.
सुका गेला जाऊ दे. पाक फारलाय त्याने.
शेवटी तुम्ही त्याला पण फारलास ना.
यो बघा, तुम्हाला बोललेलो आपण जितारा धरू असला तर. चार एक किलोचा पीस आहे, कडकडीत.
खल्लास खल्लास तेव्हा बेकार काम होईल जरा.
कसा आहे हाय का नाही? ताजा फ्रेश ब्रँड क्वालिटी.
अरे बाबा खल्लास चांगली जायचं आहे.
या लगेच म्हणतात. सगळं आखा नको फारायला काय.
यो काय रे, यो काय लय उडतोय तर बाबा. खल्लास अरे दिला का खल्लास माणूस. चला
रशी जितारला बांधलं आणि पाण्यात ठेवलं जिवंत राहण्यासाठी, कारण की आपले भाऊ येणार आहात, संजय भाऊ येणार आहात स्पेशल, त्यांच्यासाठी मच्छी पकडलेली आहे.
Golden man
golden man Sanjay भाऊ येणार आहात, तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटणार आहात. त्यांच्यासाठी स्पेशल आपलं हे काम होतं आजचा. यो बघा, रॉकेटला जिवंत ठेवलाय.
नारस काय नाही
वडा कडक साईजचा वडा, एक नंबर.
हा कडक सायचा वडा. गनी बाय घर पे खडा, बच्चों को मिला वडा.
मोजून आली पाच का सहा पाक मारलं आणि पाच पण नाही, चार पाक मारलं, चार पाक चार पाक डायरेक्ट माल कसा भेटला एकदम कडक. लांब मारते
आम्हाला लांब लचक मारते पाक बापा या.
वडा,
चाल गरीब असं वडं काढतोय बस, पाडे काढतोय.
कडक वडा कारलाय. पाक आता लांब मारतोय, दोन पाक खाली येईल. किती लांब पाक पोचते बघतोय आपला.
बघू बघू
बाजूला भरपूर लांब मारतोय, जवळ लांब पोचते ना तेवढा लांब मारतोय.
काम चालूच ठेव, चालूच ठेव.
ए चालूच ठेव बोलते अखेर बघा. दुसरा वडा कारला बाईने, कडक साईजचा.
तो काढतोय बस, धबाधब काढतोय बस. बरं बेकार आहे ह्यो.
मी पण आता काहीतरी पागान मारतोय, लांब मारतोय, तवरा लांब नाही
हा जो म्हणे चालूच ठेव चालूच ठेव, तीन काढलं टपाटप.
बहीण तर नाही, एक नंबर दनादन तीन करले बाईने. पाक मारलेला त्यांनी, पाक कारला, तीन चार चरबा आलं.
सत्तू बड
त्यात तुम्हाला एकदम ब्रँडेड क्वालिटीची मच्छी बघायला भेटतंय. नवीन आयटम आहे बघा, यखरू मिला, यखरू खतरनाक आहे. पाऊन किलो तेवढा यखरू आहे, टिकल्यांचा यखरू आहे, लई मोठा झाला साईज.
चांगला एकलो आहे. चालेल टिकल्या रे
ही साईज आहे ना तगडी होते, तगडी कडक पीस आहे. नवीन आयटम बघायला भेटला तुम्हाला आज. यखरू भेटलाच नाही, यखरू भेटला आपल्या का नाही ना, यखरू पहिल्यांदा भेटला मला. मस्त आहे.
वाडा कसा गेला काम?
बाबा कसला मोठा यो.
काम पच्चीस
काम पचास.
काम पच्चीस नाही काम पचास.
बाबा बाबा चांगलाच लांब होतो रे, चांगलाच काढलाय काहीतरी. कोंजीर किती मोठा आहे
पाच सहा किलोचा, पाच सहा किलोचा.
बाबा यो काय
प्रसाद पाटील खरं लांब होता ना. यो बघा पा मग जाला फारून गेला ना.
बाबा सत्या योस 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 योस
यो स्वतः वाटत कसला आहे बघा कचक्या. याला पाक फारून पण दिला नाही.
बाबा बाबा
जसा पाकान पडला ना फाटक्यान सुकवूर डायरेक्ट. बाबा बाबा पिसा
कसं कसं
बाबा चाललाय बाबा कसला
काटा
ते आणलं ते आणलंच पाहिजे होता.
यो
काटा रुपला बुवा
खाला बाबा पुढून त्याचा काटा मोला त्याचा काय
मग गपरा. यो बघा
जवळ पाहिजे मी जवळ असून तर एकदम बरोबर आला सर. बाबा काय होत यो रायफल
कसला आहे बघा कचक्या. पिस्तूल आहे पिस्तूल. जसा पागान पडला ना फटक्याची सुकवूर डायरेक्ट मी धरून. कसा आहे बाबू मोशा आहे. यो बघा साईज साईज कडकडीत आहे ना. पाच सहा किलोचा आरामात आहे.
बिग साईज आहे.
किती किलोचा असेल कमेंट करून सांगा तरी तुम्हाला वाटत असेल तर काय आहे ना पीस. एक नंबर. वंशावाले तिन्ही बघा दणक्या कचक्या वंशात तीन वंशा आणि रॉकेट.
वावशा बघितलं म्हणा इथं
अजून पण एक जितार हाय असा मला डाऊट झाला. जसं मी पाग उरवला ना तर पुरुषी साखर पलाला पागान जेला का बाहेर जेला माहिती नाही, पण हाय जास्तीत जास्त असं मला वाटतंय. बघू भेटला तर दाखवीन. ते पुढे अशी बांधून ठेवा तर नाही
बामण डोंगरीवर आमचे भाऊ आहेत मच्छीसाठी. काय भाऊ काय बोलता?
नमस्कार.
बघा मच्छी कशी आहे,
तो कर
कडक कडक पीस आहे, कडक पीस आहे.
कडक आहे ना?
किती किलो असेल हो?
समोर पाच किलोच आहे.
पाच. अरे वा.
चालू
समोरचा माणूस पण टॉपचा आलेला आहे, बोले मच्छी पण टॉपचीच पकडायला लागते ना
ए बाई,
चालू ठेव, चालू ठेव.
हल्ली.
तो काय काय बाहेर का डायरेक्ट
भाऊ अजून दुसराही भेटला बघा. हे दाखव दाखव तो
या बघ, खतरनाक बाबटलाय.
लागल्यावर लय बेकार काम आहे तो.
Satu Patil जिटा टाकते जिटा मोडते बस.
एक जिटाकला जास्ती ना आता. पहिले बघा काम झालंय जिटान हाई दोन टाप आहेत किती रे वाय मस्त एकत्र
जिट टाकतेच बस, जिटा मोडतेच बस तू आज.
डायरेक्ट जिटा वरलाय तयाशी आहे काहीतरी.
तो कधी नवीनच तो बघ, तो जिता बघ,
तो बघ जितारा तो नाही त्याची मोठा आहे बघ काहीतरी अजून. तो बघा बोलले मोठा आहे
तो बघ तो बघ आला कडक ना बरोबर, काहीतरी नवीनच.
मस्त एखाद किलोचा आहे. यो बघा
सत्या आली मावरा सगळा भीती तुला म्हणता रे.
बेकार आपला पाक पण आहे ना, डेंजर आहे. कोणची मच्छी पकडायची असेल ना आपला इंस्टाग्रामला नंबर असतं, कॉल केला ना कमी येईल मच्छी पकडायला.
अहो ऐका ना, आता तुम्ही सरळ आलो शिरकोपरची मशानभूमीचे सरळ रोड बरोबर.
मच्छी डायरेक्ट रिकामी, कधी पण फोन करा आपल्याला.
मला सत्या तुझ्यावर बाव बघायला लय मजा येते. बाकी कसं आहे आपण कधी खाली नाही ना जाऊ.
मस्त एखाद किलोचा आहे कडक पीस.
मशाभूमी आहे बघ.
यो बघा,
अजून एक आहे.
मशाभूमी एक गावात मशाभूमी,
यो एक आहे, अर्धा किलोचा पीस आहे, कडक.
हम्म.
मच्छी पकडून झालेली आपली. दीड वर्ष मच्छी पकडली नव्हती. मच्छी काय भेटली ना तुम्हाला ओरिजिनल माल मटेरियल दाखवतो. यो बघा माल मटेरियल कसा आहे. रप्पाटे जितारे दोन आणि बाकी दीड दीड किलोची दोन दोन किलोची वडे बिड सगळा मिक्स मावरा आहे. तांबी बी स्पेशल माल आहे ना आपण दिलेला आहे, भाऊंच्या साठी माल दिलेला आहे. भाऊ आलेला ना म्हणून आपण मच्छी दिलेली आहे. भाऊ माल कसा भेटलाय?
कडक एकदम.
कडक ना? काम पच्चीस होईल ना डायरेक्ट आता.
सात काम पच्चीस, एक सात किलो एक पाच किलो आहे.
हा आता करशी कोण आहे बुजून काम त्यांचा काहीतरी मस्त.
ओके, एकदम तमाम करतो ना मी आता.
आता भावाशी कडकडीत करतील काम बुचके. तर कसं वाटलं कडकडीत ना मच्छी?
Yes yes.
यो बघा तिलापिया मस्त दीड किलोची तांब आहे, एक किलोची आहे. एक नवीन आयटम बघायला भेटला आपल्याला तलीन यखरू. यखरू नसतं तलीन आपल्या जित्तारी आणि वडे दाखव रे माल सगळा जवळची दाखव. यो बघा कसा माल आहे, मोठं मोठं वड आणि मिक्स मच्छी आणि चरब. तर कडक झाला काम. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.